नमस्कार मित्रांनो, मी संतोष वाघमारे. मित्रांनो, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या युट्यूब चॅनल मराठी योजना 2.0 मध्ये. मित्रांनो, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेचा तिसरा टप्पा आता लवकरच मिळणार आहे. ज्या महिलांना आतापर्यंत एकही रुपया मिळालेला नसेल तर त्या महिलांना सरकारने 4,500 रुपये देण्याची मोठी घोषणा केलेली आहे. ऑगस्टपर्यंत ज्या महिलांचे अर्ज मंजूर झालेले होते फक्त त्याच महिलांना 4,500 रुपये मिळण्यास मंजुरी दिली होती. पण आता सप्टेंबर महिन्यामध्ये जरी तुमचा अर्ज मंजूर झालेला असेल तरी तुम्हाला 4,500 रुपये मिळणार आहेत. ज्या महिलांना आतापर्यंत एकही रुपया मिळाला नसेल फक्त त्याच महिलांना. आणि ज्या महिलांना 3,000 रुपये मिळाले आहेत ऑगस्ट महिन्यामध्ये त्या महिलांना 1,500 रुपये मिळणार आहेत. मित्रांनो, ऑगस्ट महिन्यामध्ये ज्या महिलांना 3,000 रुपये मिळालेले होते आता त्या महिलांना 29 सप्टेंबर रोजी 1,500 रुपये जे आहेत ते मिळणार आहेत. आणि ज्या महिलांना आतापर्यंत एकही रुपया मिळालेला नसेल त्या महिलांना 4,500 रुपये 29 सप्टेंबर रोजी मिळणार आहेत. मग रायगडमध्ये मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेचा एक मोठा मेळावा बसणार आहे. त्या मेळाव्यामध्ये जास्तीत जास्त महिलांना त्यांचा तिसरा टप्पा वाटप करण्यात येत आहे. आणि मित्रांनो, 29 सप्टेंबर पासून तुम्हाला ज्या महिलांना पैसे मिळालेले नाहीत त्या महिलांना पैसे मिळतील. खूप महत्त्वपूर्ण व्हिडिओ आहे. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि तुमच्या जास्तीत जास्त मित्रांपर्यंत व्हिडिओला शेअर करा. जय हिंद, जय महाराष्ट्र.